चिमूर तालुक्यातील भिसी येथे ग्रामपंचायत ही सर्वात जास्त लोकसंख्या असलेली व मॉडेल नावाने ओळखल्या जाणारी ग्रामपंचायत आहे. उन्हाळ्याचे दिवस सुरू असताना भिसी येथे मागील 16 दिवसांपासून नळाला पाणी येत नसल्याने भिसी येथे तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली. ग्रामपंचायत कर्मचारी व पदाधिकारी यांना वारंवार सूचना देऊन सुद्धा पाणी सुरू झाले नाही. त्यामुळे नागरिकांनी ग्रामपंचायत कार्यालयावर मोर्चा काढला. या ठिकाणी सरपंच व उपसरपंच यांना गावकऱ्यांनी घेराव घालून प्रश्नांची सरबत्ती सुरू केली, परंतु ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी समाधानकारक उत्तर दिले नाही. त्यामुळे महिलांनी ग्रामपंचायत कार्यालयात मडके फोडून आपला रोष व्यक्त करीत ग्रामपंचायतला चपला व जोड्यांचा हार घालून कुलूप ठोकले. दरम्यान एका मोर्चेकरी महिलेने महिला सरपंचावर मारहाणीचा आरोप लावला व पोलीस ठाण्यात सरपंच योगिता गोहणे यांच्या विरोधात तक्रार दिली.
सरपंच बाई म्हणते मोटरी जळते, असं जळते, तसं जळते म्हणते. या बाईनं आम्हाला असा त्रास दिला आहे की ह्या बाईपासून आम्हाला खूप त्रास आहे. एक तर नळाची खूप समस्या आहे. महिना महिना हे बाई 2 दिवस नळ सोडते, आम्ही का प्यायचं?
पाणी किती दिवसापासून नाही आलं?
एक तर टँकर नाही वापरत हे बाई पाण्याचं. वार्ड मेंबर म्हणते का सरपंच बाई कशी बोलते? त्यांना म्हणते मला नळ नाही येत ना, सरपंच काय झाली या गावाची? गावात
कवरी कुलूप लावायचा ग्रामपंचायतले आणि हा सरपंचाले मेंबराले एकच ठेवायचा.
भिसी येथे मागील 15 दिवसापासून पाण्याची समस्या उद्भवली आहे. भिसी येथे मागील 15 दिवसापासून पिण्याचे पाणी लोकांना मिळत नाही आहे. भिसी येथील नागरिकांना 2 ते 3 किलोमीटरवरून पाणी आणावं लागत आहे. आज भिसी येथील महिलांचा उद्रेक झाला पाण्यासाठी आणि त्या आज स्वयंस्फूर्तीने इथे तुम्ही पाहू शकता मागे की त्या भिसी येथील ग्रामपंचायतवर त्यांनी शेकडो बायांचा मोर्चा आणला. इथे घागर फोडल्या, एका बाईने तर अक्षरशः मुठवाला रांजण या ठिकाणी आणून फोडलं. याच्यावर सरपंच उपसरपंच या ठिकाणी बसलेले आहेत. इथे महिला सरपंचचा राजवट आहे, परंतु महिला सरपंच असूनही त्यांना महिलेच्या समस्येची जाणीव होत नाही, ही एक शोकांतिका आहे. मागील 15 दिवसापासून कर्मचाऱ्यांना विचारलं असता मोटर खराब आहे, मोटर जडली आहे असे कारण सांगतात. आजच्या तारखेत सरपंच उपसरपंचाकडे पाण्याच्या समस्येवर कोणताही तोडगा नाही. सर्च टीव्हीसाठी पंकज मिश्रा, प्रतिनिधी भिसी.